काय चाललंय तो चाल तोंडाने बोल मस्ती चालली आहे माहिती आहे पालकमंत्री कोण आहेत तुला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक

काय लिहित काय लिहित तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखणे लिहित ना कोणाच्या हिताने कोणाच्या आशीर्वादाने लिहित काय चाललंय हे काय पैसे काय काय शेवटत हे जो आजून नसतो तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू मा पुढची पिढी बाद करताय माझी इकडे काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका जुग आणि आकडं लावून बसायचं तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे कुठे राहिले ते चार वाजले चार खावा चार कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे ते दुपारी चार वाजतात तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथे पोचू शकतो तुम्हाला लोक नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत